जुन्नरमधील एक युवक आहे हर्षवर्धन कुरे, त्यांनी एक अनोखा उपक्रम खरं तर जुन्नरच्या जनतेसाठी राबवला आहे. नेमकी काय उपक्रम आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हर्षवर्धनजी नमस्ते.
नमस्ते.
आपण जुन्नरकरांसाठी एक अनोखा उपक्रम आणला आहे, नेमकी काय?
तसं बघायला गेलं तर स्वराज्याची सुरुवात ही आपण शिवजन्मभूमीतून म्हणजे छत्रपतींच्या जन्माने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आज पाहतो की लोकाभिमुख आजचं जे सरकार आहे किंवा आपण सगळे जे काम करायला पाहतोय ते लोकाभिमुख काहीतरी काम झालं पाहिजे. या शिवजन्मभूमीतला मी एक छत्रपतींचा मावळा म्हणून आम्ही एक अभिनव उपक्रम 16 ऑगस्टपासून सुरू केलेला आहे की ज्या उपक्रमामध्ये शासकीय दाखले किंवा योजना यांची जी माहिती आहे ती माहिती आपल्याला घरपोच मिळणार आहे. आता दाखल्यांच्या संदर्भात सांगू एक इच्छितो की दाखल्यांसाठी लागणारी कागदपत्रे, दाखल्यांना जी कागदपत्र हवी आहेत, तुम्हाला एक नंबर देतोय 9545229152, 9545229152 या नंबरवर फोन करून आपल्याला जी योजना, जो दाखला हवा असेल किंवा जो आपल्याला हवा आहे, काढायचा आहे, त्या संदर्भात पहिली लागणारी कागदपत्रांची पूर्तता किंवा कोणती कागदपत्र त्यासाठी हवी आहेत याची माहिती घ्यावी. त्यानंतरच आपण ऑफिसला एक फोन करून सांगावं की संपूर्ण कागदपत्र आमच्याकडे जमा आहेत आणि ती कागदपत्र आपण जमा करून ठेवल्यानंतर आमच्या ऑफिसमधून आमच्या ऑफिसचा कामगार किंवा कोणी
नाही, एक थांबवतो, जी कागदपत्र हवी आहेत त्याची यादी ती कुठे मिळणार, तुम्ही देणार का?
यादी ही आपल्याला तुम्हाला फोन करायचा आहे 9545229152 या नंबरवर. तिथे आपल्याला ती यादी मिळून जाईल की कोणत्या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात किंवा कोणत्या दाखल्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात.
कोणकोणते दाखले आपण देणार आहात?
उत्पन्न आहे, डोमेसाईल आहे, नॉन क्रिमिलेअर आहे, सरकारी योजना आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे, त्यानंतर 70 वर्षावरील लोकांसाठी विमा योजना आहेत. सरकारी जेवढ्याही 350 योजना आज सरकारच्या आहेत, 350 योजनांपैकी आपल्याला जी माहिती हवी आहे ती उपलब्धही करून दिली जाईल. म्हणजे असं नाही आहे की ती आमच्याकडे नाही आहे हे म्हटलं जाईल. आपण थोडा वेळ दिला तर आपल्याला तीही उपलब्ध करून दिली जाईल. आणि हे सेवा फक्त जुन्नर शहरापुरती मर्यादित आत्ता आपण सुरू करतोय. याचा रिस्पॉन्स पाहून आपण ती तालुकाभर करायची की नाही याचा विचार 100% करूयात. पण आत्ता ही छोटीशी सुरुवात करतोय की लोकाभिमुख लोकांच्या सेवेसाठी ही सगळी सुरुवात मी आणि माझी ऑफिसची टीम करतीये.
ठीक आहे, ही सगळी प्रक्रिया कशी असेल? आता त्यांनी कोणकोणती यादी लागते हे मागवलं, त्यानंतर पुढं काय?
पुढे त्यांनी फोन करायचा आहे परत त्याच नंबरवर 9545229152 या नंबरवर त्यांनी परत फोन करायचा आहे आणि सांगायचं आहे 1 ते 2 दिवस अगोदर की आमची कागदपत्र रेडी आहेत. तर त्यानंतर ऑफिसमधील माझे जे सहकारी मित्र आहेत किंवा कर्मचारी आहेत ते तिथे जातील आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या तो दाखला बनवला जाईल आणि त्यांना पावती दिली जाईल.
तसंच तो दाखला बनल्यानंतर, म्हणजे शासकीय नियमानुसार 15 दिवसात तो दाखला बनल्यानंतर त्यांना 15, 21 जे शासकीय नियम आहे, जी शासकीय अवधी आहे, त्या अवधीमध्ये तो दाखला परत घरपोचही केला जाईल. म्हणजे ही सुविधा फक्त तुमच्याकडे येऊन तुमचा दाखला बनवणे आणि नंतरून तुम्हाला तो दाखला कधी मिळणार याचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर येत राहतील. तर अशा पद्धतीने
यासाठी आपण काही अतिरिक्त चार्ज घेणार का त्यांच्याकडनं की?
यासाठी गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड आपलं आहे, यासाठी सर्व्हिस चार्ज जो एक्स्ट्रा लागतो तो द्यावाच लागतो. हे पोर्टल्सवर आहे, कुणीही कसंही चेक करू शकतं, त्याबद्दल दुमत नाही. आणि एक्स्ट्रा चार्ज म्हणाल तर एक्स्ट्रा चार्ज याच्याबद्दल घेतला जाणार नाही, जो सर्व्हिस चार्ज गव्हर्नमेंट अथॉराइज्ड आहे तो चार्ज घेतला जाईल.
त्या व्यतिरिक्त अधिकचा चार्ज घेतला जाणार नाही.
या व्यतिरिक्त अधिकचा चार्ज नाही. हां, पण एक गोष्ट आहे, तुम्ही कागदपत्रांची खात्री न करता जर बोलवलं तर तुम्हाला चार्ज द्यावा लागेल, कारण की एक तरुण आहे, आम्ही सगळे मिळून हा प्रयत्न करतो आहे. याच्या पाठीमागे तुम्हालाही माहिती आहे, सर्व नागरिकांना एक जुन्नर शहराच्या विनंती आहे.
म्हणजे थोडक्यात काय तर अगोदर कागदपत्रांची जी काही यादी आहे ती यादी मागून घ्यावी, त्याप्रमाणे डॉक्युमेंट सगळे जोडावेत आणि तदनंतर तुम्हाला बोलवावं, बरोबर?
हो, हो, चालेल. अशाच पद्धतीने हा उपक्रम चालू राहील आणि जुन्नर शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी याचा फायदा घ्यावा. व्यापारी वर्ग आहे, नोकरदार वर्ग आहे, आम्ही यांचा सगळ्यांचा विचार करून संध्याकाळी 6 ते 9 मध्ये सुद्धा अपॉइंटमेंट्स चालू ठेवलेले आहेत. धन्यवाद.